कोपरगाव शहरात श्री साईचरण पादुका घरोघरी एक दिवस एक अध्यायास प्रारंभ. कोपरगाव शहरात श्री साईगाव पालखी सोहळ्यानिमित्ताने कोपरगाव ते शिर्डी अशी पायी श्री साईबाबांच्या चरण पादुकांची प्रतिमेची भव्य अशी पालखी निघते. लाखोंच्या संख्येने या पालखीत साईभक्त सहभागी होत साईंच्या चरण पादुकांचे दर्शन घेतात. मात्र गर्दी असल्याने बऱ्याच भाविक भक्तांचे श्रींच्या चरण पादुकांचे दर्शन होत नसल्याने साईचरण पादुका घरोघरी एक दिवस एक अध्याय असा त्रेपन्न दिवस चालणारा उपक्रम दरवर्षी राबविला जातो. यावर्षी देखील या उपक्रमास गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून प्रारंभ करण्यात आला असून या उपक्रमाची कोपरगाव शहरातील निवारा कोजागिरी कॉलनीतील कुडके परिवारापासून सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी कुडके परिवाराच्या वतीने श्री साईबाबांच्या प्रतिमेची तसेच चरण पादुकांची सुंदर अशी साईनामाचा गजर करीत मिरवणूक काढत साईंचे स्वागत केले. यावेळी या मिरवणुकीत बालगोपाळांनी श्री साईबाबांची वेशभूषा धारण करत पालखी सोहळ्यात सहभागी होत साईनामाचा गजर जयघोष केला. त्यानंतर पालखीचे आगमन कुडके परिवाराच्या घरी झाल्यानंतर श्री साईबाबांच्या प्रतिमेची चरण पादुका श्री साईचरित्र ग्रंथाची स्थापना करत शिर्डी माझे पंढरपूर या आरतीने सोहळ्याची सांगता केली. यावेळी श्री साईगाव पालखी सोहळ्याचे सदस्य संतोष चव्हाण, सुनील फंड, संतोष देवळालीकर, महेंद्र अमृतकर, इंजिनियर प्रवीण कुडके, कुडके परिवारातील सर्व सदस्य, बालगोपाळ उपस्थित होते.
आज आम आमच्याकडे साईबाबा साईबाबाचा पालखी सोहळ्याचा सुरुवात झालेली आहे. साईबाबाचे पहिला अध्याय आम्ही आमचा दा आमच्या घरापासून सुरुवात केली आहे, ह्याचा आम्हाला आनंद आहे. आणि बालरूपात आमच्याकडे साईबाबा आले. सगळ्या सगळ्यांना साईबाबा आपल्या दारी यावं अशी इच्छा असते, तर आम्ही ही आपली इच्छा पूर्ण करायसाठी साईबाबाला आपल्या दारी आणलं आणि पादुकाचा एवढा गर्दीत सगळ्यांना आनंद घेता येत नाही, त्याच्यासाठी आम्ही आमचा ग दारात आणून तो आनंद घेतला आहे. आणि आमचे बाल बाल बालगोपाळांनी तो आनंद आम्हाला दिला आहे. आणि
आज कशा पद्धतीने आपण साईंच्या पादुकांचा आणि साईंच्या प्रतिमेचा स्वागत केलं आहे?
आज आम्ही आम आमचे साईबाबांना पाल पालखी घेऊन गणपती मंदिरातपर्यंत वाजत गाजत नेलं आणि तिथून तर परत आमच्या घ दारी येऊन ते साई प्रतिमाचं पूजन केलं.
ओम साईराम. आज आमच्या घरी साईगाव पालखीच्या पालखीचं पादुका पूजन आहे आणि आजपासून पादुका पूजन चालू झालं आहे साईगाव पालखीचं. आज आम्ही आमच्या घरी बाबांना घेऊन आलो आहे. आणि कसं आहे का आपल्याला हे शिर्डीला जा म्हणजे रामनवमीच्या दिवशी दर्शन होत नाही लवकर, आपण जातो मग त्या निमित्ताने आम्ही आजपासून स्टा म्हणजे आज बाबांना आम्ही घरी घेऊन आलो आहे. आज आजपासून साईगाव पालखीचा प्रोग्राम चालू झालेला आहे, सोहळा. आणि आजपासून पहिला अध्याय वाचायचा आहे, तो आम्ही आज आमच्या घरून स्टार्ट केला आहे. आणि त्यात आमच्या छोट्या बालमित्रांनी खूप छान प्रोग्राम सादर केला आहे. आम्ही छोटीशी पालखी काढली होती आणि त्यांनी त्याच्यात खूप छान आमचे छोटेसे साईबाबा पण खूप छान हे दिसत होते त्याच्यात.
गेल्या तीस वर्षापासून आपण कोपरगावातून श्री साईगाव पालखी सोहळा हा उत्सव साजरा करतो. काल वसंत पंचमी होती. वसंत पंचमी आपल्या हिंदू रिवाजानुसार अत्यंत महत्त्वाचा सण असतो. सृष्टीने नवरूप धारण केलेलं असतं, सगळं सर्वत्र हिरवाई असती, पिकं जोमात आलेले असतात आणि अशा वातावरणामध्ये आजपासून आज गुरुवार आहे आणि आज गुरुवारच्या या शुभमुहूर्तावर आपण श्री साईगाव पालखी सोहळा आयोजित साई अध्याय घरोघरी, साई चरण घरोघरी, साई पादुका घरोघरी ह्या कार्यक्रमाची आज प्रारंभ केला. ह्या कार्यक्रमात जवळजवळ दोनशे ते तीनशे नावं आले होते. आपण फक्त एस एम एसद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आपण आवाहन केलं होतं आणि इतक्या नावांचं काय करायचं होतं, आपण याचा एक लकी ड्रॉ काढला आणि याच्यातून हे जे भाग्यवान निघाले तर हे आज यांच्या घरी पहिला अध्याय निघाला आणि यांनी अतिशय मनोभावे आणि सुंदर याचं आज आपल्याला नियोजन केलं. बालसाई, आता आपल्या साईगाव पालखी सोहळ्यामध्ये सर्व थरातले लोक असतात. कथा ऐकायला वृद्ध येतात, मोटरसायकल रॅलीला महिला येतात, तरुण मुली असतात. तरुण मुलं काम काम करतात आमच्यात. फक्त हा एकच पार्ट आमच्यामध्ये नव्हता, बालक, छोटे आमच्या बालक आमच्या या सोहळ्यामध्ये कुठेच नव्हते. आज ती कमी आमच्या दृष्टीने भरून निघाली आणि इथून पुढे आम्ही आता यांनाही कसं सामावून घेता येईल आपल्यामध्ये आणि यांनाही या पालखी सोहळ्याचं महत्त्व पुढे कसं कळेल किंवा आनंद कसा वाढेल याची आपण काळजी घेऊया. आणि हा जो कार्यक्रम आजपासून सुरुवात झाला आहे याचं सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. याचं कारण असं आहे का रामनवमीच्या दिवशी खूप गर्दी असते. प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक साधकाला याचं लाभ घेण्याचा प्रयत्न असतो, परंतु काही कारणाने त्याला त्या साई पादुकापर्यंत पोहोचता येत नाही. म्हणून आपण हा त्रेपन्न अध्यायाचा कार्यक्रम करतो. प्रत्येक घरामध्ये एक दिवस साई पाल पालखीचं पादुकाचं पूजन होतं. त्या भागातले सर्व लोक अतिशय आरामाने येऊन त्याचं दर्शन घेतात आणि साईंचे विचार घरोघरी पोहोचावे हा उद्देश ठेवून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता.
कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे सर घरोघरी साई अध्यायाचं?
साई अध्याय हा आपण प्रत्येकाच्या घरी म्हणजे एक दिवस अध्याय असतो. याच्यात कोणताही बडेजाव नसतो, कोणताही अवडंबर नसतं, कोणताही खर्च नसतो, कोणतेही चार्जेस नसतात. गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत ह्या सोहळ्याचं आयोजन करू शकतो किंवा लाभ घेऊ शकतो. याच्याकरता फक्त आपण नावनोंदणी करायची असती. आता नावनोंदणीचा रे रेशो पूर्ण झालेला आहे. आता हा याच्यानंतर आता पुढच्या वर्षी कार्यक्रम होईल. आता हा आजपासून त्रेपन्न अध्यायाचा कार्यक्रम त्रेपन्न दिवस चालणार आहे आणि याची समाप्ती गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी केली जाते आणि त्याच्यानंतर आपला कथेचा कार्यक्रम असतो.